पित्ताचा ना गुण थोडा जेव्हा काय म्हणायचं त्याला, खूप प्रकर्षाने पित्त तीक्ष्णता वाढते किंवा खूप आंबटपणा येतो तेव्हा मनातलं सुद्धा स्थैर्य किंवा धैर्य कमी होतं.
हम्म.
माणसं चिडचिडी होतात बघा पित्त वाढल्यामुळे.
हो. किंवा भीती भीती वाटते.
हो, भीती हे कारण झालं.
हां.
भीती वाटल्यामुळे पित्त होऊ शकतं आणि पित्त वाढल्यामुळे छातीत धडधड होऊ शकते.
अच्छा.
हे झालं लक्षण.
हां. हं.
छातीत धडधडणं, राग येणं, सहन न होणं पित्ताचं एक आणखी महत्त्वाचं लक्षण आहे.
हं. हं.
जेव्हा पित्त वाढतं ना तेव्हा सहनशक्ती कमी होते, मनाचं धैर्य किंवा स्थैर्य कमी होतं.
अच्छा. हं.
कारण आपण म्हणतो ना की माझ्या डोक्यातच गेला राग, तसं पित्त डोक्यात जातं आणि तुमच्या मानसिक भावांना सुद्धा प्रभावित करतं.
हां.
ही झाली त्याची लक्षणं.
हं.
म्हणजे लक्षणं सुद्धा फक्त तुमच्या शरीरावर दिसत नाहीत तर तुमच्या मनावर सुद्धा दिसतात.
हं.